हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे आहे मी आज बनवणार आहे पापलेट फ्राय. ते बघा पापलेट फ्राय आहेत, कापून घेतलेले आहेत मस्तपैकी.
झालेले आहेत.
हे बघा हे घेतलेले आहेत, रव्याचं हे करून घेतलेलं आहे मसाला त्याला लावायला.
हे बघा,
आणि हे आपले लागणारे साहित्य आहेत सर्व नेहमीचे.
चला तर करायचे हे बघा.
एक अर्धा लिंबू आहे. चला तर आता आपण पापलेटांना लिंबू लावून घ्यायचा आहे, म्हणजे आंबटपणा चांगला येतो. बघा असं मीठ टाकायचं आहे थोडा, म्हणजे कसं आतमध्ये लागत नाही काही काही हे ना मच्छीना, म्हणून आपण काय लिंबू लावलेला आहे, मीठ लावलेलं आहे. आणि आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं असं घ्यायचं आहे लावून मस्तपैकी. सर्व ह्यांना व्यवस्थित असं दोन्ही साईडनं लावून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण चालू करूया. हे बघा मी ह्या घेतल्या, गरम होऊन द्यायचं आहे. गरम आता होईल. आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. हे बघा असं लावून घ्यायचं आहे मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मुलं आवडीने खातात पापलेट फ्राय, मुलांना भरपूर पापलेटच आवडतात. बघा असे. चला तर आता आपलं हे तापलेलं आहे पॅन. बघा मी असे टाकते.
मस्तपैकी असं लावायचे. साईडून सर्व कडून लावून घ्यायचं. मस्तपैकी असं सर्व एक एकत्र करून घ्यायचं आहे बघा. लावून घेतलेलं आहे सर्वांना. चला तर आता आपल्याला हे बघा मस्तपैकी असं बघा असं भारी एकदम चांगले शेकून घ्यायचे दोन्ही साईडून आपल्याला ते. मस्त असं छानपैकी असं भारी झालेलं आहे.
एकदम भारी झालेले आहे. हे बघा, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी असे, कारण संडे असल्यावरती आपल्या मराठी माणसांच्या घरी अशीच मच्छी वगैरे असते. आणि सुरतला राहतो, आम्हाला लांबून आणावी लागतात मच्छी वगैरे, जवळ भेटत नाही. हे बघा, दोन्ही साईडून व्यवस्थित शेकून घ्यायचे. बघा, दोन्ही साईडून व्यवस्थित शेकलेली आहे, मस्त असे. चला तर मग आता आपण काढूया त्यांना. बघा, चला तर आता दुसरी प्रोसेस करायला घेऊया. हे बघा, चला तरी बघा आपली मच्छी फ्राय झालेली आहे. हे बघा किती मस्त असे आहे. बघा भारी, एकदम एकदम भारी आहेत. बघा, चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय सद्गुरू आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. चला तर जय सद्गुरू.